धर्मवीर आनंद दिघे यांच्या भूषित मध्ये तयार झालेले कार्यकर्ते म्हणजे श्री ज्ञानेश्वर गायकवाड ज्ञानेश्वर गायकवाड यांचा आज वाढदिवस वाढदिवसानिमित्त गायकवाड साहेब सर्वप्रथम आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा धन्यवाद पहिला प्रश्न की वाढदिवसाचा संकल्प काय वाढदिवसाचा संकल्प म्हणजे तसं बघितलं तर वाढदिवस हा मी साजरा कधीच करत नाही याच कारण असं आहे की माझे गुरुवारी धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचा जो वाढदिवस असायचा तो सर्व शिवसैनिकाचा वाढदिवस असायचा त्या काळामध्ये पण आमचे वाढदिवस त्यांच्या समोर मला नगण्य वाटायचे <स्याँगा> परंतु आता काही कार्यकर्त्यांचा आग्रह काही मित्रमंडळी किंवा काही ज्यांचे ज्यांचे मी समाजसेवा राजकारणात दिगेसाहेबांच्या माध्यमातून जे कामं करतो त्यांची सर्वांची इच्छा असते आणि तेच लोक माझ्या वाढदिवसासाठी जास्त उत्साही असतात आणि त्यामुळं हे प्रथेप्रमाणे त्यांची अशी इच्छा प्रामाणिक इच्छा असते की काहीतरी करावं त्या उद्देशाने हा कार्यकर्ते काही प्रेमी दिगे साहेबांबरोबर श्री ज्ञानेश्वर गायकवाड यांनी जवळपास सतरा वर्ष काम केलं आणि दिगे साहेबांचे अनेक उपक्रम त्यांनी या उपक्रमांमध्ये त्यांनी हिरिरीने सहभाग घेतला पण ह्या सगळ्याची सुरुवात नेमकी कशी झाली या प्रक्रियेत तुम्ही कशी आलात तसं बघितलं तर मी ग्रामीण भागातून आलेला एक कार्यकर्ता आहे माझे वडील सुरुवातीला आर एस एस च्या माध्यमातून काम करत होते माझ्या आजोबा नाना पाटलांबरोबर होते त्यांना इंग्रज गव्हर्नमेंटने त्यावेळेस अटक केली होती आणि माझी आजी ज्या वेळेस वारली त्यावेळेस माझे आजोबा गौराईच्या गाडीमध्ये लपून आले होते आणि त्याच वेळेला अर्ज यांनी इंग्रजांनी त्यांना अटक केली त्यावेळेस माझे वडील आणि माझ्या वडिलांचे भाऊ म्हणजे भाऊ ते चार पाच भाऊ फार छोटे होते चार पाच वर्षाचे कोणी सात आठ वर्षाचे ते ते अस्तव्यस्त झालं आम्ही तसं बघितलं बेसिकली त्या काळात नाना पाटलांबरोबर माझी फॅमिली वाढलेली आहे आणि तो त्याचा कधीच फायदा मी स्वातंत्र्य सैनिक म्हणून माझ्या वडिलांनी घेतला नाही आणि नंतर आम्हाला कळलं की माझ्या आजोबाईंचं मला आत्ता कळलं एक दहा पंधरा वर्षापूर्वी की आजोबाईंचं असं असं होतं मी एरवडा जेलमध्ये त्यांचं सभा बघितलं आणि त्याच्यानंतर मी असं ठरवलं की आपल्याला त्यांनी केलेल्या कार्याचा आपल्याला हे नको त्यांनी ते देश देशासाठी जे काय केलेलं असेल ते त्यांच्यापर्यंत सीमित राहिलं पाहिजे आपल्याला आपण त्याचा फायदा नाही घ्यायचा आणि त्याचा गैरफायदा पण नाही घ्यायचा सर दिगे साहेबांबरोबर जवळपास सतरा वर्ष काम केलं तुमचा पहिला परिचय कधी झाला काय सांगाल मी ज्या वेळेस मी पाचपकडीमध्ये मा राहायचो माझा संपर्क साहेबांशी आला तो चंदनवाडी शाखेमध्ये चंदनवाडी शाखेमध्ये वया कार्यक्रम असायचा त्यावेळेस दिगे साहेब यायचे आणि त्याच्यानंतर मी साहेबांनी मी एक टायपिंग मध्ये टायपिंग शिकवायचो नंतर साहेबांना कळलं साहेब माझ्याकडे घेऊन जा मी साहेबांकडे गेलो साहेबांच्या बरोबर मी पत्रव्यवहार टाईप करायला लागलो सर्वात म्हणजे सर्वात आताच्या ह्याच्यातला मी सर्वात सिनियर साहेबांबरोबरचा असलेला सतरा वर्ष साहेबांबरोबर साहेब जाईपर्यंत मी सतरा वर्ष साहेबांबरोबर होतो आणि त्या काळामध्ये मी अनेक आंदोलनामध्ये आंदोलनामध्ये साहेबांबरोबर भाग घेतला आणि त्याच्यात विशिष्ट विशेष विशे करून म्हणजे मी बाबरी मस्जिद ज्यावेळेस ला पाळल्या गेलेली आहे त्यामध्ये मी साहेबांबरोबर गेलेलो आणि तो योगायोग असा होता की साहेबांबरोबर आमचा वासुभाई नंबियार जाणार होते भाईंदरचे आमचे त्यावेळेसचे शहर प्रमुख होते त्याच्यानंतर त्यांचं काही ऐन वेळेला ते बरोबर वेळेवर पोचू शकले नाही आणि आमचे वामन कदम होते विभाग प्रमुख कोपरीचे ते नेहमी त्या विमान प्रवासाचे तिकीट वगैरे काढायचे आणि त्यानंतर मी आणि त्यांनी माझं तिकीट नसताना तिथं जाऊन एअर इंडियाच्या लोकांना सांगून माझं तिकीट नंबियारचं कॅन्सल वासुबाईंचं कॅन्सल करून माझं तिकीट नाव चढवलं म्हणजे ते कधी शक्य नसायचं ते आणि त्यावेळेस मी विमान प्रवास त्यांच्याबरोबर प्रथमच केला त्यानंतर आम्ही फैजाबादला खूप गर्दी होती त्या काळात -का त्यावेळेस -का आणि -का त्याच्यानंतर असं झालं की साहेब मोटरसायकलवर तिथं पोहोचले आणि मोटरसायकलवर पोहोचून बाबरी मस्जिद त्यावेळेस दिग साहेबांकडे म्हणजे जे तिकडे जे, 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 जे साधू संत यायचे ऑफिस मध्ये आमच्या साहेबांच्या त्यांना ते तो एक माहोल तयार झाला की हिंदू का नेता आगया हिंदू का नेता आगया आणि ती जी भावना भडकली जे आता लोक बोलतात ना की बाबरी मस्जिद आम्ही पाडली असं झालं तसं झालं ऍक्च्युली त्याचं कारण होत होते दिगेसाहेब दिगेसाहेबांना बघितल्यानंतर जो माहोल तयार झाला आणि त्या माहोलामध्ये तो वाढत गेला आणि तो वाऱ्यासारखा सुटला आणि त्याच्यानंतर त्या तो जी घटना घडली की त्याच्या दिगे साहेब गेल्यानंतर जी घटना आहे त्याच्यामध्ये लाखो कारसेवक शिवसैनिक मुंबईतले ठाण्यातले महाराष्ट्रातले देशभरातले साधू संत हे जखमी झाले आणि त्या जखमींना साहेबांनी इलाजासाठी आम्ही इथून पैसे नेले होते जे पैसे बाबा त्या लोकांना साहेबांना साधू संतांना पैसे देण्यासाठी होते पण त्यावेळेस ती परिस्थिती अशी होती, होती। की त्या लोकांना जखमी अवस्थेमध्ये हॉस्पिटलला ऍडमिट करून त्यांना बरा करायचं होतं त्या बऱ्या करण्यामध्ये पैसे कमी पडले मग आमचं एक इथला ठाण्यातला एक अनिल सिंग म्हणून बिल्डर होते त्याकडे त्यांचे ते युपीवाले मुडचे त्यांनी बऱ्याच तिकडच्या लोकांना फोन केले त्याच्यातले काही म्हणजे तसं बघितलं तर शासकीय अधिकाऱ्यांनी सुद्धा त्यावेळेस मदत केलेली आहे पैशाची साहेबांना आणि त्यांना ते जखमीतून बाहेर काढलं दिगे साहेबांच्या ऍडमिशनच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही असायचे त्याचप्रमाणे गणेश दर्शन स्पर्धेमध्ये देखील दे तुम्ही असायचे त्यावेळेसचा एक्सपिरियन्स कसा होता साहेब जवळपास चार महिने हेच काम करायचे त्यावेळेसचा तुमचा अनुभव कसा असायचा दिगे साहेबांची ती चार महिन्याचा जो कालावधी असायचा तो ऍडमिशनला धोकून द्यायचे बाकी दुसरं काही काम बघत नव्हते बाकी काम पाहायच्या नंतर दिवसभर नुसतं ऍडमिशन एक ऍडमिशन प्रत्येकाला मदत करणे त्याच्याकडे डोनेशन नसेल त्यावेळेस त्या डोनेशनची प्रथा नसायची किंवा त्यांना फी भरायची नसेल तरी साहेब स्वतःच्या खिशातून फी भरायचे त्यावेळेस त्या गरीब लोकांना मदत करणे प्रवेश देणे त्यांचं म्हणणं असं होतं की एका मुलाला आपण ऍडमिशन दिलं की त्याचे नातेवाईक ते कुटुंब आपल्या बरोबर ही एक साहेबांची एक भावना होती आणि लोक आपल्याकडे येतात त्या आशाने येतात आपण दुकान खोलून बसले म्हणजे त्यांचं ऍडमिशन आपलं करणं आपलं कर्तव्य आहे म्हणजे ती कर्तव्य भावना ही एक बीजे साहेबांच्या मनात मी आम्हाला रुजवलेली होती आणि त्या कर्तव्य भावनेतून आम्ही त्यावेळेस साहेबांबरोबर मी तर कामच करायचो त्याच्यानंतरही साहेब गेल्यानंतर आता आमचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ती प्रथा साहेबांच्या सर्व प्रथा ऍडमिशन असो गणेश दर्शन स्पर्धा असो गोविंद असो नवरात्री असो दहीहंडी असो काय जे जे साहेबांचे प्रोग्राम आहे मलंगळ उत्सव असो किंवा अजून कुठले जे साहेबांचे उत्सव आहे जसेच्या तसेच चालू ठेवलेले प्रत्येक शिवसैनिकांचा त्याच्यामध्ये ठाण्यातला सहभाग आहे प्रत्येक शिवसैनिक त्या दिघे साहेब आताही आपल्यामध्ये आहेत या उद्देशाने अजूनही काम करतात आणि तोच उद्देश मी त्यावेळेस ठेवलेला होता आणि तो आजही चालू तुम्ही स्वतः आता उद्योग क्षेत्रामध्ये स्थिरावलेले आहात ठाणे शहरातले एक नामवंत उद्योजक तुम्ही आहात मला सांगा मराठी तरुणांनी उद्योजकते काय उद्योजक म्हणायचं असाल तर दिघे साहेबांनी उद्योजक म्हणाले पूर्वी ठाणे महापालिकेमध्ये जे ठेकेदार असायचे ते काही ठराविक लोकांची मक्तेदारी असायची त्यावेळेस साहेबांनी सांगितलं की सर्व मराठी तरुणांना त्याच्यामध्ये कोणी पक्ष भेदभाव नाही केला त्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादी नव्हती काँग्रेस बीजेपी शिवसेना बाकी इतर पक्षाचे कार्यकर्ते जे होते मराठी कार्यकर्ते त्यांनी एकत्र येऊन हे व्यवसाय करावा या माध्यमातून साहेबांनी त्यांना खूप प्रोत्साहन दिलं आणि तसंच प्रकारचं काम सर्व ठिकाणी दिगे साहेबांनी केलेलं आहे आणि आज जे काही मोठे मराठी उद्योजक निर्माण झाले ते साहेबांचे पुण्य आहे बाळासाहेबांच्या आशीर्वादाने साहेबांनी या सर्व गोष्टी त्या काळामध्ये सुरू केल्या आणि सांगायचे की मराठी तरुण हा नोकरीच्या आणि शिपाईची नोकरी केल्यापेक्षा स्वतः मालक झाला पाहिजे आणि नोकरीला लोकांना लावलं पाहिजे ही धारणा धर्मवीर आनंद घे साहेबांचे होते अर्थातच ते आमचे गुरु आहेत गुरुंच्या पावलावर पाव ठेवून गुरुंची परंपरा चालू ठेवणे आमचं शिष्य म्हणून कर्तव्यच आहे ते आम्ही सर्व करतो मराठी मुलांना तुम्ही बिझनेस विषयी काय मार्गदर्शन कराल मराठी तरुणांनी नोकरीच्या मागे लागल्यापेक्षा उद्योगात पडलं तर मराठीची मराठीच्या बरोबर मराठी माणसाची बरोबर आठवेल मराठीची भराभर होईल आणि एक आता बरेच उद्योजक जगामध्ये प्रसिद्ध उद्योगधंदे करतात त्यांची काय प्रेरणा घेण्यासारखी असतात त्यांचे व्हिडिओ मी ऐकतो कधी बघतोय तर आपण पण असं झालं पाहिजे असं प्रत्येक मराठी तरुणाला वाटलं पाहिजे ना, ना। मराठी तरुणांनी नोकऱ्या किती दिवस करायच्या मराठी तरुणांनी मालक बांधलं पाहिजे म मा मालक मराठीचा मालक झाला पाहिजे एकीकडे तुम्ही उद्योग क्षेत्रामध्ये आहात दुसरीकडे तुम्ही राजकारणामध्ये देखील आहात मला समजा ज्ञानेश्वर गायकवाडांची महत्वाकांक्षा काय दिघे साहेबांच्या माध्यमातून जे कार्य आहे ते पुढे चालू ठेवलेलंच आहे प्रत्येकाची अपेक्षा असते प्रत्येकाला असं वाटतं की मी राजकीय क्षेत्रामध्ये कुठपर्यंत मोठा पदापर्यंत पोचलं पाहिजे सर्वांचीच अपेक्षा तेच एक मराठी माणूस म्हणून त्या या हिंदुस्थानातल्या प्रत्येक माणसाची जी इच्छा आहे ती माझी इच्छा आहे मलाही काहीतरी व्हायला पाहिजे मी काहीतरी मोठा व्हायला पाहिजे या संदर्भात तुम्ही कधी मागणी केली मागणी करण्यापेक्षा माझ्या कार्याची पावती ही तर मला माझ्या जनतेच्या माध्यमातून मला मिळतेच प्रत्येक ठिकाणी मला लोक बोलतात अरे तुमचं एवढं काम चांगलं तुमचं एवढं चांगलं तुमचं एवढं तीच <ख़़ागा> माझी पावती आहे आणि ज्या दिवशी सर्व लक्षात येईल आतापर्यंत मी सर्वांना सर्व काही सर्वांना मदत केलेली आहे सर्व पदक भूषवण्यासाठी म्हणजे आमदार खासदार हे दिगेसाहेबांच्या माध्यमातून महापौर कोणाला करायचं आमदार कोणाला करायचं खासदार कोणाला करायचं याचा सल्लागार म्हणून मी साहेबांबरोबर साहेब मला विचारायचे की अरे याला केलं तर त्याला गेला असे प्रश्न विचारायचे त्या काळामध्ये साहेब याला केला पाहिजे त्याला केला पाहिजे त्याला केलं पाहिजे याला आमदार केला पाहिजे याला खासदार केलं पाहिजे याला महापौर केलं पाहिजे असे साहेब सर्व कार्यकर्त्यांकडून सल्ला विचारायचे त्याच्यात मी पण एक सल्ला साहेबांना देतो साहेब यालाही करायला पाहिजे साहेब कार्यकर्त्यांना विचारून निर्णय घ्यायचे म्हणून आज जे आमदार खासदार झालेले आहेत पूर्वीचे ते हे कार्यकर्त्यांच्या माध्यमातून झालेले आहेत भविष्यात ज्ञानेश्वर गायकवाडांना काय बनावं असं वाटतं आहे कारण राजकारणातल्या प्रत्येक माणसांना महत्वाकांक्षा असते की बहुना राजकारण हा महत्वाकांक्षी माणसांचाच खेळ आहे तुमची महत्वाकांक्षा काय ज्ञानेश्वर गायकवाडची आत्ताची उंची केवढी आहे हे तुम्ही ठरवायचं मी नाही सांग मला काय व्हायचं माझी मानसिकता तशी नसते माझ्या सिनियरिटी प्रमाणे मला ती मिळायला पाहिजे तर मंडळी हे होते ज्ञानेश्वर गायकवाड ज्ञानेश्वर गायकवाडांशी आज आपण बातचीत केली आहे त्यांचा वाढदिवस आहे पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा अतिशय जुना जाणता अशा प्रकारचा शिवसैनिक आहे आजही शिवसेनेच्या अनेक कार्यक्रमांमध्ये ते स्वतःला झुकून देत असतात विशेषत गणेश दर्शन स्पर्धा ऍडमिशन या सगळ्या क्षेत्रांमध्ये ते अनेक वर्ष काम करत आहेत पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा धन्यवाद